स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करताय? आता कुठल्याही एक्झामचा फॉर्म भरण्यासाठी शॉपवर जाऊन तासनतास वाट पाहण्याची गरज नाही. कारण घरी बसून किंवा लॅबमध्ये बसून तुम्ही आता एक्झामचा फॉर्म भरू शकतात. Net Cafe Wala घेऊन आला आहे ऑनलाईन फॉर्म भरण्याची सुविधा. पूर्ण फॉर्म भरून झाल्यानंतर चेक करण्यासाठी तुमच्याकडे पी डी एफ पाठवली जाते. तुम्ही सर्व माहिती बरोबर आहे का ती चेक झाल्यानंतरच तुमचा फॉर्म सबमिट केला जातो. तर नेमकं हा फॉर्म कसा भरता येईल आपण आता बघणार आहेत. तर इथे जे भरती दिसत आहेत, हे जे कॉलम दिसत आहेत, समाज कल्याण भरती, यंत्र इंडिया लिमिटेड, महिला व बाल विकास भरती. तर आपल्याला काय करायचं आहे, ज्या भरतीचा फॉर्म बघाय भरायचा असेल किंवा त्याची माहिती वाचायची असेल तर त्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. समजा समाज कल्याण भरतीचा फॉर्म भरायचा आहे तर मी याच्यावरती क्लिक करेल. क्लिक केल्यानंतर आपल्याला तो पेज ओपन होतो समाज कल्याण भरतीचा. याच्यामध्ये सगळी माहिती दिलेली आहे. माहिती पाहण्यासाठी आपल्याला खाली स्क्रोल करायचं आहे. मग आपण इथे जाहिरात टाकलेली आहे, त्याच्यानंतर शैक्षणिक पात्रता काय लागणार आहे, महत्त्वाचे जे काही मुद्दे असतील ते आपण इथं इन्क्लूड केलेले आहेत. शेवटीची तारीख आहे तीस नोव्हेंबर. आणि जर तुम्हाला पूर्ण पी डी एफ वाचायची असेल तर त्याच्यासाठी डाउनलोड पी डी एफचा ऑप्शन दिला आहे. याला जर तुम्ही क्लिक केलात तर ही पी डी एफ तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड होईल आणि ती ओपन करून तुम्ही पूर्ण वाचू शकताय. पण जर आपल्याला हा फॉर्म घर बसल्या भरायचा असेल तर त्याच्यासाठी काय करायचं आहे, इथं आल्यानंतर हा जो वरती फॉर्म दिसतोय हा फॉर्म भरायचा आहे आपल्याला. इथे तुमचं नाव टाकायचं आहे, इथे मोबाईल नंबर टाकायचा आहे, ईमेल ॲड्रेस टाकायचा आणि कुठल्या जिल्ह्यातून आहात तर तो जिल्हा टाकून सबमिट करायचा आहे. म्हणजे हा फॉर्म आम्हाला मोबाईलवरती मिळेल आमच्या आणि तिथून पुढे प्रोसेस तुमच्या व्हॉट्सअपवरती केली जाईल. मग तुमच्यासोबत तिथून कन्व्हर्सेशन चालू होईल. तिथं तुम्हाला कुठले डॉक्युमेंट्स लागणार आहेत तर ती माहिती विचारली जाते. मग तुम्ही डॉक्युमेंट्स पाठवले जा नंतर तुमचा फॉर्म भरण्यासाठी सुरुवात होईल. सर्वात महत्त्वाचं सगळ्यांच्या मनात असणारा प्रश्न की पेमेंट आम्हाला सगळ्यात शेवटी करायचं आहे, जेव्हा तुम्हाला पी डी एफ पाठवली जाईल, जेव्हा तुमचं कन्फर्मेशन येईल की फॉर्म व्यवस्थित भरला गेला आहे, त्याच्यानंतर पेमेंटची प्रोसेस असणार आहे. आमची फीस असणार आहे दोनशे रुपये फॉर्म भरण्यासाठीची. जे काही फॉर्मची फीस असेल ऑनलाईन भरण्यासाठीची तर ती तुम्ही तुमच्या मोबाईलवरून केली तरी चालते, फक्त आम्हाला दोनशे रुपये पाठवायचे आहेत. ओके, जर हा फॉर्म भरताना कुणाला कन्फ्युजन होत असेल तर तुम्ही व्हॉट्सअपवरती पण डिरेक्टली क्लिक करू शकताय. जर समजा मला हा फॉर्म भरायचा आहे तर मी काय करेल, इथं नंबर दिलेला आहे तर या नंबरवरती क्लिक करेल तर डिरेक्टली तो मेसेज ओपन होईल, आमचा नंबर ओपन होईल. याच्यामध्ये फक्त तुम्हाला हा मेसेज सेंड करून द्यायचा आहे. हा मेसेज सेंड केल्यानंतर समाज कल्याण भरती असा मेसेज आमच्याकडे येईल आणि पुढची प्रोसेस पुढे चालू होऊन जाईल. जर तुम्हाला या वेबसाईटवरती जायचं आहे Net Cafe Wala dot कॉमवर तर तुम्ही काय करायचं, सिम्पली गुगलवरती यायचं आहे आणि इथं सर्च करायचं आहे नेट कॅफे Wala dot com असं सर्च केल्यानंतर एंटर प्रेस करा, तर ही आपली वेबसाईट ओपन होते. अशा पद्धतीने तुम्ही तो फॉर्म जो आहे घर बसल्या बस भरू शकणार आहात. तुम्ही डॉक्युमेंट्स पाठवल्यापासून दोन तासाच्या आत तुम्हाला फॉर्म भरून मिळतो.